अमरावती लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान पार पडलं. मतदान प्रक्रियेदरम्यान अमरावती विभागातील 295 ST बसद्वारे सेवा देण्यात आली. प्रशासनाच्या मागणीनुसार बस महामंडळाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. विभागाकडे एकूण 335 बसेस आहे. त्यापैकी 25 आणि 26 एप्रिल रोजी निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान केंद्रांवर मतदान यंत्र आणि अधिकारी कर्मचारी यांना ने आण करण्यासाठी 995 बस उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे ST महामंडळानं करार पूर्ण करण्यासाठी 118 बस या nagpur विभागामधील अमरावती विभागात मागवल्या आहे. या ST बसद्वारे प्रवासी वाहतूक केली जात आहे. 25 एप्रिल रोजी सकाळी ST बस निवडणुकीच्या कामासाठी रवाना करण्यात आल्या. या बसद्वारे मतदान केंद्रांवरील अधिकारी आणि कर्मचारी तसेच मतदान प्रक्रियेचं साहित्य पोहोचवून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या बस परतल्या. त्यानंतर या बस प्रवासी वाहतुकीसाठी धावल्या.